सभापती महोदय, राज्यामध्ये वैद्यकीय अधिकारी आणि कर्मचारी यांचे वेतन खूप मोठ्या प्रमाणात थकीत असून या संदर्भात तातडीची उपाययोजना आणि तातडीची कारवाई करणं आवश्यक आहे. सभापती महोदय, ॲम्ब्युलन्सवर, रुग्णवाहिकेवर जे वाहन चालक काम करतात त्यांना 20,000 रुपये शासन वेतन देतं, परंतु प्रत्यक्षामध्ये त्यांना 8,000 रुपये मिळतात.
वेळ पाहून प्रश्न विचारा.
सभापती महोदय, 12,000 रुपये संबंधित एजन्सी त्या ठिकाणी घेते, तर या संदर्भात कार्यवाही करून रुग्णवाहिकेच्या चालकांना 20,000 रुपये वेतन देणार का?
प्रश्न.
अधिकारी कर्मचारी यांचं थकीत अनुदान या संदर्भामध्ये शासन तातडीची निर्णय उपाययोजना या ठिकाणी करणार का?
सन्मान्य सभापती महोदय, सन्मान्य सदस्यांनी विचारलेला प्रश्न असा आहे की ज्याच्यामध्ये जे मूळ वेतन आहे, आम्ही कंत्राटी कर्मचाऱ्याला असेल किंवा कुठल्याही कर्मचाऱ्याला असेल, ते त्याच्या नियमाप्रमाणे मिळायला पाहिजे. आणि याच्यामध्ये काही लोकांच्या आक्षेप असतील तर मागच्या आठवड्यामध्येच सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी खालच्या सभागृहामध्ये सुद्धा जी घोषणा केली त्या घोषणेप्रमाणे आमच्या खात्यामधल्या एकाही अशा पद्धतीच्या एजन्सीने काम केलं असेल तर त्याला ब्लॅकलिस्टेड केलं जाईल. कंत्राटी कर्मचाऱ्यांचं पगार हे वेळेवर आणि योग्य पद्धतीने मिळणं ही आमची जबाबदारी आहे. त्यामुळे अशा पद्धतीच्या सगळ्या तक्रारींची चौकशी आम्ही तात्काळ लावू.